मुलगा आणि नवरा तिची वाट पाहत राहिले, परंतु ती काही घरी आली नाही. आली तिच्याबरोबर घडलेले भयंकर घटनेची बातमी. हातामध्ये बेड्या टाकून ज्या दोघांना पोलीस कोर्टामध्ये घेऊन चालले होते आणि त्याच दोघांनी नाशिकमधील या महिलेचा संसार उद्ध्वस्त केला. मुलगा, वडील आणि आई नाशिकमध्ये घर घेण्याच्या तयारीत होते. त्याच कारणासाठी आई जळगावमध्ये पैसे काढण्यासाठी आली होती आणि जळगावच्या बँकेमधून पैसेही काढले आणि आपल्या मुलाला आणि नवऱ्याला फोन करून सांगितले, मला नाशिक स्टेशनवरती घ्यायला या. परंतु ती घरी पोहोचलीच नाही. नेमकं या दरम्यान तिच्याबरोबर काय घडलं, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. स्नेहलता अनंत चुंबळे, वय वर्ष 60 असं या महिलाचे नाव. 60 वर्षीय स्नेहलता या जळगावच्या आरोग्य विभागामध्ये कार्यरत होत्या आणि 2023 सालीच त्या रिटायर झाल्या होत्या. रिटायर झाल्यानंतर स्नेहलता आपल्या मोठ्या मुलाकडे नाशिक या ठिकाणी राहण्यासाठी गेल्या. परंतु 17-18 तारखेला त्यांचं जळगावमध्ये काही सरकारी काम होते. तसेच जळगावच्या बँकेमधून नाशिकमध्ये घर घेण्यासाठी 30 लाख रुपयाची रक्कमही काढायची होती. त्यासाठी स्नेहलता नाशिकवरून जळगाव या ठिकाणी आल्या. जळगावमध्ये आल्यानंतर जिल्हा परिषद संघटनेचे प्रमुख अधिकारी जिजाबराव पाटील आणि विजय निकम यांची आणि स्नेहलता यांची भेट झाली. यामध्ये जिजाबराव पाटील हे स्नेहलता यांना अगोदरच ओळखत होते. जुनी ओळख असल्यामुळं स्नेहलता यांनी जिजाबराव पाटील आणि विजय निकम यांना आपण जळगावमध्ये का आलो याबद्दल सांगितलं. नाशिकमध्ये घर घ्यायचं आहे आणि त्यासाठी 30 लाख रुपये जळगावमधून काढून नाशिकला न्यायचे आहेत. हे सर्व जिजाबराव पाटील आणि विजय निकम या दोघांना स्नेहलता यांनी सांगितले. त्यानंतर जिजाबराव पाटील आणि विजय निकम या दोघांनी स्नेहलता यांना सांगितलं, नाशिकमध्ये आमची चांगली ओळख आहे, आम्ही तुम्हाला नाशिकमध्ये कमी किमतीमध्ये फ्लॅट घेऊन देतो. स्नेहलता यांना जिजाबराव पाटील आणि विजय निकम यांचे बोलणं पटलं. बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी स्नेहलता आणि जिजाबराव पाटील हे दोघंही गेले होते. त्यानंतर जिजाबराव पाटील म्हटले, आम्ही तुम्हाला कारनी सोडतो. त्यामुळे स्नेहलतांनी आपल्या मुलाला आणि पतीला फोन करून सांगितले, मी आज संध्याकाळी घरी येत आहे. परंतु त्या दिवशी स्नेहलता मात्र गेल्याच नाही. त्यानंतर त्यांचा फोन स्विच ऑफ लागला. मुलांनी वडिलांनी खूप फोन ट्राय केले. नाविलाजाने मुलाला आणि त्यांच्या पतीला स्नेहलता यांचा शोध घेण्यासाठी जळगावमध्ये यावं लागले. मुलाने आणि पतीने जळगाव पोलीस स्टेशनला स्नेहलता मिसिंग असल्याची कंप्लेंट दाखल केली. जळगाव पोलीस स्टेशनचे उपाध्यक्ष संदीप गावित यांच्या निर्देशनाखाली या घटनेचा तपास सुरू झाला. स्नेहलता यांनी ज्या बँकेमध्ये पैसे काढले होते त्या बँकेचे CCTV check करण्यात आले. त्यामध्ये स्नेहलता यांच्याबरोबर जिजाबराव पाटील हा व्यक्ती दिसून आला. पोलिसांनी तात्काळ जिजाबराव पाटील याचं लोकेशन ट्रॅक केले आणि त्याच्याचबरोबर विजय निकम हा व्यक्ती देखील होता. जळगाव पोलिसांनी या दोघांना अंमळनेर येथून ताब्यात घेतले आणि त्यानंतर स्नेहलता कुठे याबद्दल त्यांच्याकडे चौकशी केली. अगोदर या दोघांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी यांना आपल्या खाक्या दाखवल्या आणि मग जिजाबराव पाटील आणि विजय निकम हे बोलते पोपट झाले. जिजाबराव पाटील आणि विजय निकम या दोघांनी दिलेल्या माहितीनुसार स्नेहलता यांनी त्या दिवशी बँकेमधून पैसे काढले आणि त्यानंतर त्यांना गाडीमध्ये, परंतु गाडीमध्ये स्नेहलता यांची दोघांनी गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह एका नदीमध्ये फेकून दिला. 30 लाख रुपयाची रक्कम बळकावण्यासाठी जिजाबराव पाटील आणि विजय निकम यांनी हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं.